Malegaon येथे मुख्यमंत्र्यांच्या बंदोबस्तासाठी जाणाऱ्या पोलीस वाहनांच्या ताफ्यातील नाशिक ग्रामीण पोलिसांच्या वाहनाचा राहुड घाटामध्ये मुंबई आग्रा महामार्गावर अपघात होऊन वाहनातील 12 पोलीस कर्मचारी जखमी झाले. हा अपघात शुक्रवारी सकाळी 9:15 वाजेच्या सुमारास घडला. या घटनेमध्ये सुदैवानं जीवितहानी झाली नाही, मात्र पोलीस व्हॅनच्या पुढील भागाचं नुकसान झालं. जखमींवर चांदवड उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार करण्यात आले. मालेगाव येथे कृषी विज्ञान संकुलाच्या उद्घाटनासाठी शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार असल्यानं त्यांच्या बंदोबस्तासाठी पोलीस वाहनांचा ताफा नाशिकहून मालेगाव येथे जात असताना राहुड घाटातील उतारावरील वळणावर ताफ्यातील सर्वात पुढील नाशिक ग्रामीणच्या पोलिसांची व्हॅन पुढे जाणाऱ्या वाहनावर धडकली. या अपघातामध्ये वाहन चालक पोलीस हवालदार पुरुषोत्तम मुंडलिक मोरे यांच्या डाव्या पायाला आणि पोलीस हवालदार शीतल रामकृष्ण गायकवाड यांच्या गुडघ्याजवळ मार लागून गंभीर दुखापत झाली. तर पोलीस उपनिरीक्षक नानाजी मांडवडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शांताराम गाडे, पोलीस कर्मचारी किशोर बोडके, निलेश आहिरे, दीपक लोंढे, जयवंत चौधरी, कुमार जाधव, किरण आहेर, चेतन तुंगार, निलेश कडाळे हे किरकोळ जखमी झाले. जखमींना पोलीस वाहनातून तातडीने उपचारासाठी चांदवड उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, तर गंभीर जखमींना येथील खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस उपनिरीक्षक भानुदास नरे, अमोल जाधव, सुनील जाधव, स्वप्नील रंधे, विक्रम बस्ते, स्वप्नील जाधव, बाबूलाल हेंबाडे, राजू गायकवाड यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य केलं. या अपघातामध्ये पोलीस व्हॅनच्या पुढील बाजूचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.